जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अतिदूर भागात असलेल्या सूर्यपूर येथील जिल्हा परिषद शाळेत स्वतंत्र दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. जिल्हा परिषद शाळेतील इंग्रजीतून स्वतंत्र दिनाचे भाषण इंग्रजीतून करणाऱ्या जिल्हा परिषद शाळेतील बालकाने साऱ्यांचे लक्ष वेधले. नंदुरबार जिल्ह्याच्या अतिदूर भागात असलेल्या जळगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा सूर्यपूर येथे ऑगस्ट पंधरा स्वतंत्र दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक जयसिंग पावरा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप पावरा, उपाध्यक्ष विशाल पावरा, माहऱ्या पावरा, पोलीस पाटील, डेक पावरा, मुख्याध्यापक जयसिंग पावरा, हरिश्चंद्र पाडवी, रविद्र वळवी, दमण्या वळवी, नानसिंग निकुम, गिरदार पावरा, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका मोठ्या प्रमाणावर पालक या ध्वजारोहण कार्यक्रमाला उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी पंधरा ऑगस्ट निमित्ताने आपले मनोगत व्यक्त केले. त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी शिक्षक व ग्रामस्थांनी सहकार्य केले. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार news, Nandurbar.
Good morning everyone. My name is Prem. Today is fifty August. At first, I wish you all very, all very happy Independence Day. This year we are celebrating seventy-seven Independence Day. Independence Day is national festival of our country. And fifty August nineteen forty-seven, Indian became independence. Proud, proud British, our great freedom fighters, devoted their well life for the independence of country. We should be grateful to our. I am proud to be Indians and I love my country very much. धन्यवाद. जय हिंद, भारत.